नमस्कार. कधीच पाहिलं नसाल, नाही कधी बनवला असाल असा साबुदाण्यापासून धिरड्यांसारखा नवीन नाश्ता, जो की बनवायला तर सोपा आहेच पण तितकाच चविष्ट आणि जास्त वेळ नरम राहतो, त्यामुळे डब्यासाठी पण उत्तम पर्याय आहे. तर सर्वात अगोदर आपण भाज्यांचं चटपटीत मिश्रण बनवून घेऊ. त्यासाठी एका बाउलमध्ये बारीक चिरलेली एक लहान ढोबळी मिरची घ्यायची, सोबतच बारीक चिरलेलं एक लहान वाटी पत्ताकोबी आणि बारीक चिरलेलं एक लहान टमाटर पण घ्यायचं, तसेच एक लहानसा बारीक चिरलेला कांदा आणि चटपटीतपणासाठी यात एक लहान चमचा चाट मसाला व अर्धा चमचा जिरे पावडर टाकू व नंतर थोडी कोथिंबीर आणि हे बेचव लागू नये म्हणून 2 चिमूट काळं मीठ टाकून सर्वांना छान मिसळून घेऊया. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या व मसाले घालू शकता किंवा न आवडीची भाजी स्किप केलात तरी चालेल. हे पहा, आपला भाज्यांचा मसाला तयार झाला आहे. आता याला थोड्या वेळ बाजूला ठेवू आणि मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी भिजलेला साबुदाणा टाकूया. याला मी 2 तास अगोदरच भिजायला ठेवलं होतं, तर त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकून अगोदर असं साबुदाण्याला वाटून घ्यायचं. मग नंतर भिजलेली 1 वाटी मुगाची डाळ टाकायची. इथं साबुदाणा आणि मुगाची डाळ समान प्रमाणात घ्यायचा आहे आणि सोबत 3 हिरव्या मिरच्या व 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं टाकून अर्धी वाटी पाणी टाकूया. जर वाटताना पाणी टाकण्याची गरज पडली तर थोडंसं पाणी टाकून असं स्मूथ आणि मीडियम पातळ बॅटर बनवायचं. तर यात आपल्याला इनो सोडा असं काहीही न टाकता फक्त चवीपुरतं मीठ टाकून ढवळून घ्यायचं आहे. जर तुमचं बॅटर घट्ट असेल तर त्यात पाणी टाका आणि धिरड्यांच्या मिश्रणाप्रमाणे बॅटर बनवून घ्या. हे पहा, आपल्याला असं बॅटर हवंय. तर चला आता धिरडे बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं गॅसवर असा पॅन ठेवलाय. तुम्ही तव्यावर सुद्धा हा नाश्ता आरामात बनवू शकता. तर तुम्ही जेही घ्याल त्याला अगोदर छान गरम करून घ्यायचं. मग नंतर तेल किंवा तूप आवडीनुसार लावा आणि नंतर एक मोठी पळी बॅटर असं टाकून घ्या. तर याला पसरवण्याची अजिबात गरज नाही, हे गरम तव्यावर आपोआप सेट होईल. आता याच्यावर बनवलेलं भाज्यांचं मिश्रण पसरवून घेऊया, जसं की उत्तप्पावर पसरवतात अगदी तसं. याचप्रमाणे हा मसाला तुम्ही कमी किंवा जास्त तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता याला 1.5 ते 2 मिनिटं भाजून घेऊ. म्हणजेच की असं वरची बाजू पूर्ण सुकली की वरून तेल तूप तुम्ही जे काही वापरत असाल ते लावायचं आणि हळुवारपणे दुसऱ्या बाजूला पलटून घ्यायचं आहे. आणि हो, जर खालची बाजू व्यवस्थित भाजली नाही तर हे तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे चांगलं भाजल्यानंतरच असं पलटून दुसऱ्या बाजूनेही 1 मिनिट भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की भाजलेल्या बाजूला छान खरपूस रंग आलाय. तर हे दिसायलाच नसून खायला सुद्धा अप्रतिम चवीचे लागतात. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही हे मस्त भाजलं आहे. तर अशाच पद्धतीने मऊ लुसलुशीत हवे तितके sabudana dhirde बनवून सकाळच्या नाश्त्यामध्ये किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा आरामात देऊ शकता. मग एकदा नक्की बनवून पहा. आणि जर आजची ही recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.